गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन आणि छान संकल्पना शिकणार आहोत. संख्या मालिकांमध्ये यावर कायम प्रश्न असतात. संख्या मालिकेमध्ये तुम्हाला बऱ्याच वेळा मूळ संख्येवर प्रश्न असतो, संयुक्त संख्येवर प्रश्न असतो, वर्ग संख्यांवर असतो, त्यानंतर घनसंख्यांवर असतो. आणि ही एक संकल्पना असते त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या म्हणजे काय? बघा, मी इथं एक त्रिकोण काढलेला आहे. ही संख्या तीन ठिपक्यांनी किंवा त्रिकोणाच्या पद्धतीने सांगता येते. आपण दोन ट्रिक पण पाहणार आहोत, तुम्ही कधीच विसरणार नाही अशा पद्धतीने. ठीक आहे, 100 पर्यंतच्या कोणकोणत्या संख्या आहेत ते आपल्याला समजावून घ्यायच्यात. त्रिकोणी संख्या म्हणजे कशी, बघा मी दाखवतो. त्रिकोणाच्या मांडणीत मांडता येते ती जी संख्या त्रिकोणी मांडणीत मांडता येते, बरोबर? कशी बघा आता, ठीक आहे. एक ही संख्या आहे, ही त्रिकोणी संख्या आहे, हिला आपण असंच ठेवू. त्यानंतर 3 ही संख्या आहे, बघा आता मी 3 ही संख्या 3 ठिपक्यात मांडली, 3 ही संख्या आहे, याचा त्रिकोण होतो का? बघा बरं, होतो का? झाला त्रिकोण, ओके. त्यानंतर पुढची संख्या आहे 6. बघा आता मी परत त्रिकोणी संख्येच्या मांडणीत मांडतो. हे 3 टिपके झालेत किंवा ठिपके झालेत. त्यानंतर आणखी मी 3 ठिपके मांडतो आणि याचा त्रिकोण होतो का? बघा बरं, होतो का? असा, असा आणि असा झाला का? हो, ही सुद्धा त्रिकोणी संख्या आहे, बरोबर आहे. म्हणजे 1 ही त्रिकोणी संख्या, 3 ही त्रिकोणी संख्या, 6 ही त्रिकोणी संख्या. पुढची संख्या कोणती तुम्हाला सांगता येत असेल तर तुम्ही सांगा, नसेल तर मी सांगतो. ठीक आहे, बघा आता पुढची संख्या 1 2 3 इथपर्यंत पाहिलं, पुढे आणखी 3 बघितलं, 6 झाले. त्यानंतर परत मी आता 4 मांडतोय, बघा म्हणजे आता 6 आणि 4 झाले 10. 10 ही संख्या सुद्धा त्रिकोणी संख्या आहे. कशी बघा, या अशा पद्धतीने 10 ही संख्या सुद्धा मांडता येते. हे जे 2 टिंब बाहेर गेले ते मी काढून घेतो आणि मध्ये मांडतो. ठीक आहे, ओके. बघा परत याला इथे मांडला, म्हणजेच हा टिंब इथं होता, हे 2 टिंब इथं होते आणि हे 3 टिंब होते. बघा बरं आता मोजा किती झाला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 झाले का 10? म्हणजे 10 ही सुद्धा त्रिकोणी संख्या आहे. ठीक आहे, 10 ही त्रिकोणी संख्या आहे. परत बघू आता, तुम्हाला जर प्रश्न विचारला खाली दिलेल्या त्रिकोणी संख्या आहेत का सांगा. तर बघा 10 पर्यंत 1 ही त्रिकोणी संख्या आहे, 3 ही त्रिकोणी संख्या आहे, 6 आहे आणि 10 आहे. 10 पर्यंत किती संख्या आहेत त्रिकोणी? 4 संख्या आहेत. ठीक आहे, चला आता पुढच्या संख्या बघू. पुढची संख्या आहे, आपण आतापर्यंत बघितलं 1 ही त्रिकोणी संख्या आहे, 3 आहे, 6 आहे, 10 आहे, पुढची 15 सुद्धा आहे आणि 21 पण आहे. तुम्ही त्रिकोणाच्या स्वरूपात मांडून पाहू शकता. ठीक आहे, बघा मी इथं त्रिकोण मांडतोय आणि त्याच्यात संख्या लिहितोय, असं पण काढता येईल. बघा इथं 1 2 3, 3 झाल्या, पुढे 4 5 6 झाले, 7 8 9 10 11 12 13 14 15. हे सगळे एका रांगेत जर जोडले तर हाही त्रिकोण होतो, हा असाही होतो. थोड्या वाकड्या रेषा झाल्यामुळे तो जरा वाकलाय. हा झाला 15चा त्रिकोण, बरोबर आहे. म्हणजे 15 ही सुद्धा त्रिकोणी संख्या आहे. पुढची संख्या आहे 21. आता ती तुम्ही स्वतः ठिपक्याच्या स्वरूपात मांडा, परत मी मांडतो इथं. बघा 1 2, कलर बदलून घेतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. 1, बघा इथं 1 2 झाले 3 4 5 6 7 8 9 10, पुढे 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि 21. ठीक आहे, हे झाले 21 ठिपके, म्हणजे 21 ही सुद्धा त्रिकोणी संख्या आहे. अशा ठिपक्यांच्या स्वरूपात त्या मांडता येतात. आता आपल्याला ट्रिक समजून घ्यायची कशा काढायच्या. ठीक आहे, चला त्या बघू. खरंच बघा आता आपण हे बघितलं होतं 1 ही त्रिकोणी संख्या आहे, तर आता त्रिकोणी संख्या काढायच्या कशा ते बघू. आता इथं बघा एकात 2 मिळवले तर किती होतील? 1 आणि 2 3, 3 ही त्रिकोणी संख्या आहे का? हो. पुढची कोणती आहे? 6. बघा 1 अधिक 2 अधिक 3 किती होतील? बघा 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 ही त्रिकोणी संख्या आहे का? हो. पुढची कोणती आहे? 10. बघा येत आहे का? 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 आहे का? बघा याची बेरीज 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. हो. पुढची संख्या कोणती आहे? 15. 15 येते का बघा? 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5. बघा आता हे जर 10 होते त्यात पुढे 5 मिळाले, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15. पुढची संख्या आपण काढली होती 21. आता मी त्याच्या पुढची सांगतो 28 येते का बघू, बरोबर आहे. कशी काढायची बघा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6, तुम्ही बेरीज करा. पुढची परत सांगतो, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7, पुढची निघेल, त्याच्या पुढची तुम्ही बेरीज करा. बघा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8, ती निघेल, पुढची बेरीज करा.
1 अधिक 2 अधिक 3 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही असे अंक ऍड करत चाललात की तुम्हाला येणारी कन्झिक्युटिव्ह म्हणजे पुढची क्रमवार येणारी त्रिकोणी संख्या आपोआप मिळणार आहे. ही सगळ्यात सोपी ट्रिक आहे त्रिकोणी संख्या काढायची. कळलं? काय होतं, आपण प्रत्येक घटकामध्ये आजवर आपण जे घटक समजावून घेतले त्यात बेसिक समजावून घेतलं, इथून पुढे हळूहळू आपण ट्रिक समजावून घेणार आहोत. ठीक आहे, आता आपण याची बेरीज करू. बघा बरं, 15 झाले होते, आता इथपर्यंत तुम्हाला माहिती 15 झाले, मग 15 फक्त 6 मिळवा, 15 मध्ये 6 21 आली संख्या. आता तुम्हाला माहिती इथपर्यंत 21 झाले, मग हे इथपर्यंत 21 होते, 21 मध्ये 7 मिळवा 28, बरोबर आहे 28. 28 मध्ये तुम्हाला माहिती आहे 7 पर्यंत 28 झाले होते, पुढे फक्त 8 मिळवा. बघा आता आपण इथपर्यंत बघितलं की 28, ठीक आहे, 28 आणि 8 केलं तर किती होतं, 28 आणि 8 होतं 36, 8 आणि 8 16, बरोबर आहे, 28 आणि 36 म्हणजे पुढची संख्या कोणती आली 36. ठीक आहे, मग इथपर्यंत जर 36 असेल काय करतोय आपण, साधं सरळ 1 मिळवला, 2 मिळवला, 3 मिळवला, 4 मिळवला, 5 मिळवला, 6 मिळवला, 7 मिळवला, 8 मिळवला, संख्या आली. आता 8च्या पुढे 9 मिळवा, म्हणजे इथपर्यंत 36 होते, खाली बरोबर 9 मिळवा, 36 आणि 9 किती होतील हो, 45. ठीक आहे, मग आता पुढची संख्या काढायची असेल तर या 45 मध्ये 10 मिळवा किंवा एवढी सगळी मांडणी करा, किती होतील हो? 55. किती होतील 55. आले लक्षात? अशा प्रकारे मांडणी करत करत आपण पुढची किती काढल्या, आपण 36 काढल्या, 36 नंतर किती झाल्या 45, मग किती झाले 55. ठीक आहे, मग आता आपल्याला पुढची सुद्धा संख्या काढायची, काढून घेऊ. चला बघा, आपण 55 पर्यंत संख्या काढल्या होत्या, या इथं 55 पर्यंतची संख्या होती, साधारण आपण 10 मिळवले होते. ठीक आहे, 10वी संख्या. आता आपण 11 बघू, 11वी संख्या बघू. परत तुम्ही एकात 2 मिळवले, 3 मिळवले, 4 मिळवले, 5 मिळवले, 6 मिळवले, 7 8 9 10 आणि 11. आता तुम्ही सरळ असं म्हणू शकता 55 इथपर्यंत झाले होते, 11 मिळवले 66. मग आता इथवर तुम्ही 66 मध्ये 11 मिळवले होते विद्यार्थी मित्रांनो, आता 12 मिळवा, म्हणजे ह्या येणारी 12वी संख्या येईल 66 अधिक 12 किती होता तो, 6 आणि 12, हे 6 आणि 2 किती झाले 8, आणि हे किती झाले 7, किती आली 78. बरोबर आहे, येते का? इथं 66 होती, 12 मिळवली, म्हणजे पुढची संख्या आपण काढली 66, मग झाली 78. समजले? आता आपण ही ट्रिक मी सरळ सरळ संख्या मांडून देतो तसे करू. ओके, चला साधारण मांडणीत मांडून घेऊ.
बघा आपण एवढ्या संख्या काढल्या होत्या, 1, 3, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66 आणि 78, 12. 78 कसे आले होते आपली 12वी संख्या? 66 मध्ये 12 मिळवले, 78 झाले. मग आता ही असेल तर याच्या पुढची संख्या 13वी, 78 मध्ये 13 मिळवले, पुढची संख्या येईल 9 8 1 11, 7 1 8 9 91, बरोबर आहे. पुढची 14, म्हणजे आता 91 मध्ये तुम्ही जर 14 मिळवले, पुढचा आकडा मिळवत चालले 13च्या पुढे, तर किती येणार आहे हो? किती येणार आहे? 105. मग आता 1 ते 100 पर्यंत जर तुम्हाला विचारलं किती त्रिकोणी संख्या आहेत, किती 1 ते 100 पर्यंत किती त्रिकोणी संख्या आहेत, ठीक आहे, संख्या आहेत, तर तुम्हाला उत्तर सांगता येईल का? 1 ते 100 पर्यंत त्रिकोणी संख्या 13 आहेत. बघा आता आपण मोजू, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, बरोबर आहे, 13 आले का इथपर्यंत? म्हणजे 1 ते 100 पर्यंत 13 संख्या आहेत. ही पुढची आहे 105. आलं लक्षात? आता मी त्या सरळ व्यवस्थित मांडून घेतो, मग तुम्ही पॉज करून लिहून काढा. चला बघा आता तुमच्या समोर मी सलग संख्या मांडलेल्या आहेत. पुन्हा एकदा आपण थोडं रिवाइज करू, पक्क्या होतील. 1 त्रिकोणी संख्या आहे, 3 त्रिकोणी संख्या, पुढची 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78 आणि 91. ठीक आहे, म्हणजे या सर्व त्रिकोणी संख्या आहेत आणि 1 ते 100 पर्यंत 13 त्रिकोणी संख्या आहेत. किती त्रिकोणी संख्या आहेत? किती त्रिकोणी संख्या आहेत? 1 ते 100 पर्यंत 13 त्रिकोणी संख्या आहेत. ठीक आहे, आता तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला तर तो आपण बघू. चला प्रश्न कसे येतात ते बघायचे आपल्याला. आता आपण सूत्राने त्रिकोणी संख्या कशी काढतात ते बघू. ठीक आहे, सूत्राने कशी काढायची. सूत्र असं आहे बघा, दोन लगतच्या संख्या, दोन लगतच्या संख्या त्यांचा गुणाकार. बघा संख्या, त्रिकोणी संख्या कशी काढायची. त्रिकोणी संख्या काढायची असेल तर त्याचं सूत्र आहे दोन लगतच्या संख्यांचा गुणाकार, संख्यांचा गुणाकार भागिले 2, भागिले 2 म्हणजे काय हो? आता मी उदाहरण देतो. समजा दोन लगतच्या संख्या बघा, 3 आणि 4, बरोबर की नाही? 3 आणि 4 जवळच्या आहेत की नाही? उदाहरण म्हणून घेतल्या आणि त्याला भागिले 2. बघा बरं किती होतात, 3 गुणिले 4 किती झाले? 12. 12 भागिले 2, 2 ने भागा, बे एक बे, बे सहा 12, आली का 6 ही संख्या? बघा 6 ही संख्या त्रिकोणी संख्या आली. समजले? म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला त्रिकोणी संख्या काढता येते. आणखी एक उदाहरण घेऊ.
ठीक आहे, सूत्र काय सांगितलेलं आहे परत रिवाइज करा. दोन लगतच्या संख्यांचा गुणाकार भागिले 2. आता लगतच्या संख्या सांगा, 7 आणि 8 घेऊ, 7 गुणिले 8 भागिले 2. सूत्र काय आहे? दोन लगतच्या संख्यांचा गुणाकार. ही 7 एक संख्या घेतली, 8 एक संख्या घेतली, 8 आणि 7 किती होतो? 7 8 7 8 56, 56 भागिले 2 काय होते बघा, बे एक बे, बे चोक बे दुनी 4, बरोबर. आणि एकाला हातचा 16, 16च 8, बे आठी 16. 56ला जर तुम्ही 2 ने भागलं तर किती आला? 28. आहे का तुमची त्रिकोणी संख्या 28? हो आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला जर विचारलं की ही त्रिकोणी संख्या आहे का, ठीक आहे, तर ती अशा पद्धतीने या सूत्रानेही काढता येते. आणखी एक उदाहरण घेऊ, लगतची संख्या सांगा बरं, लगतची संख्या किंवा तुम्ही मांडा, कोणतीही संख्या मांडा. चला त्रिकोणी संख्या आपल्याला काढायची. दोन लगतच्या संख्यांमध्ये समजा आम्ही 10 गुणिले 12 घेतले, 10 गुणिले 12 आणि त्याला 6ने त्याला 2ने भागायचे. ओके, सूत्र काय सांगतं? दोन लगतच्या संख्या, अरे 10 ही 12 होणार नाही, ठीक आहे, मग आपल्याला 12 नाही होणार, 11 होईल. ओके, 11 होईल. आता 11 ही लगतची संख्या, 10 आणि 11 या जवळजवळ आहेत, ठीक आहे. मग या दोघांचा गुणाकार किती होतो? 10 गुणिले 11 सांगा बरं किती होतो? 110. 110 ला 2 ने भागा, करून बघा, सोपं करून पाहायचं असेल तर बे एक बे, बे पाची 10, एकाला हातचा परत बे पंचे 10, किती आलं उत्तर? 55. बघा आहे का 55 ही लगतची त्रिकोणी संख्या? ओके, आले लक्षात? म्हणजे आपण तीन प्रकारे संख्या काढायला शिकलो. त्रिकोणी मांडणी तर करून संख्या काढता येते, एक ही संख्या आहे, या अशा टिंब देत 3 ही संख्या आहे, पुढे परत टिंब देत त्रिकोणी मांडणी तर 6 ही संख्या आहे. आणि असंच करत आपण 1 अधिक 2 अधिक 3 असं काढलं तरी 6 येतो, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 काढलं तरी 6 येतो, 10 येतो. म्हणजे अशा त्रिकोणी संख्या काढतो. पण जर तुम्हाला त्यांनी सांगितलं की 29 आणि 30, 29 आणि 30 यांच्यापासून तयार होणारी त्रिकोणी संख्या कोणती? बघा मी काय सांगितलंय, 29 आणि 30 यांच्यापासून तयार होणारी संख्या कोणती? बघा आता इथे घेतोय प्रश्न काय आहे, 29 व 30 पासून संख्या कोणती तयार होईल, त्रिकोणी संख्या होईल का?
मग आता ह्याचं लगतच्या संख्या आहेत, मग लगतच्या संख्यांपासून जर बघायचे असेल तर सूत्र काय आहे? 29 आणि 30चा गुणाकार आणि त्याला 2 ने भागा. तुम्ही हे जर सोडवलं तरीही तुम्हाला उत्तर येईल. म्हणजे जे उत्तर येईल इथं त्याला 2 ने भागाकार करा, जर असेल तर तुम्हाला कळेल ती त्रिकोणी संख्या आहे का. ठीक आहे, बघा करून, चला करून बघा. बघा यांचा जर गुणाकार केला तर काय येईल? 0 0 तसाच मांडला, 3 ने याला गुणा, 9 9 त्रिक 27, 2 आले 800, 3 2 6 2 8, 870. याला जर भागाकार केला तर याला येईल बे चौक 8 आणि पुन्हा याचे 3चा भाग जाईल, 1 आला 8चा 435. म्हणजे 435 ही संख्या तुमची त्रिकोणी संख्या येणार आहे. 29 आणि 30, 29 आणि 30 यांच्यापासून तयार होते का? उत्तर काढलं. असा प्रश्न पाचवीला विचारला जात नाही, सहज उदाहरण म्हणून दिला. ठीक आहे, ओके. पुढच्या याच्यामध्ये अवघड परीक्षांमध्ये विचारला जातो, सहज सांगितलं. आता आपल्याला जे विचारलं जातं ते आपण बघू. ठीक आहे, ते आपल्याला बघायचं आहे. चला ते बघून घेऊ. बघा आता आपल्याला पुन्हा ते सूत्र समजावून घ्यायचं, एकदा रिवाइज करू. सूत्र काय आहे त्रिकोणी संख्या काढण्याचं? कोणत्याही दोन लगतच्या संख्यांचा गुणाकार भागिले 2, दोन लगतच्या संख्यांचा गुणाकार. ठीक आहे, आता परत आपण दोन लगतच्या संख्या घेऊ, 9 आणि 8, 8 आणि 9. ठीक आहे, बघा येते का? 8 आणि 9 भागिले 2. 8 आपण एक संख्या घेतली, 9 एक घेतली. ठीक आहे, मग आता ह्या दोन संख्या दिल्या, तुम्हाला असं विचारलं असेल 8 आणि 9 या लगतच्या संख्यांपासून कोणती त्रिकोणी संख्या येते? असं नाही. ठीक आहे, 8 आणि 9चं आपल्याला सूत्र काढायचंय. 9 8 72 भागिले 2. बघा बरं भागाकार करून किती येतोय? बे एक बे, बे त्रिक 6 आणि एक हातचा आला 12 झाले, बेसाही 12 म्हणजे 36. 36 ही संख्या आहे का? हो, 36 ही संख्या त्रिकोणी संख्या आहे. या सूत्राने त्रिकोणी संख्या काढता येते. ठीक आहे, आता आपल्याला इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल तर दोन उदाहरणं मनाने घ्या, कोणतीही लगतचे दोन कोणती घ्या, 8 आणि 9 होते त्याच्या पुढची घ्या, किंवा मागच्या 6 आणि 7 घ्या आणि काढा, किंवा 5 आणि 4 घ्या आणि काढा. आता आपण त्रिकोणी संख्येचा पाया कसा काढायचा ते बघू. चला ते बघू. बघा आता मी पुन्हा एकदा स्क्रीनवरती त्या सगळ्या त्रिकोणी संख्या लिहून ठेवल्यात. 1 3 6 10 15 21 28 36 45 55 66 78 91. ठीक आहे, आता आपल्याला पाया समजावून घ्यायचा आहे, त्रिकोणी संख्येचा पाया. ठीक आहे, त्रिकोणी संख्येचा पाया समजावून घ्यायचा म्हणजे काय, जर मी 6 ठिपके दिले 6 ठिपके. तर हा जो खालचा 3 आहे ना, हा याला त्रिकोणाचा पाया म्हणणार. कसा बघा, पाया म्हणजे खालची बाजू. इथं एक टिंब दिला, इथं 2, इथं 3, इथं 4, 5 आणि 6. या 6 या त्रिकोणी संख्येचा, 6 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? 3 आहे. किती आहे? 3. 6 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? 3. मग आता 10 ही संख्या जर दिली तुम्हाला, 10 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? बघा बरं, 10 याचा त्रिकोणी संख्येचा पाया काढून बघा कसा काढणार. 1 2 3, बरोबर आहे, 4 5 6 7 8 9 10. 10चा हा त्रिकोण झाला. होतो का 10चा त्रिकोण? हो. मग खालचा पाया कोणता काढायचा आहे? ही खालचा पाया किती आहे? 10 या त्रिकोणी संख्येचा पाया 4. आले लक्षात? 10 या त्रिकोणी संख्येचा पाया. ठीक आहे. आता आपण 15 या त्रिकोणी संख्येचा पाया पाहू. 15 या त्रिकोणी संख्येचा पाया आपल्याला बघायचा आहे. 15चा पाया बघू. 15 कसे काढणार? परत 1 2 3, 1 2 3, 4 5 6 7, म्हणजे इथे किती किती झाले? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 झाले. परत 11 12 13 14 15. हा झाला त्रिकोण 15चा. ठीक आहे, 15चा त्रिकोण. याचा पाया किती आहे? शेवटचा अंक 1 2 3 4 5. 15 या संख्येचा त्रिकोणी संख्येचा पाया 5 आहे. आले लक्षात? 15 या त्रिकोणी संख्येचा पाया 5 आहे. आता हे सूत्राने कसं काढायचं हे समजावून घेऊ, कारण जर मोठी संख्या दिली तर हे असं काढत बसणार आहेत का तुम्ही? नाही. मग त्याला एक सूत्र आहे, ते समजावून घेऊ. चला बघा, आता समोर तुम्हाला मी एक उदाहरण दिलंय, आपल्याला पाया काढायचा आहे. आधीच्या दोन संख्यांचे पाया आपण पाहिले होते. समोर उदाहरण आहे 45 या संख्येचा पाया किती. तुम्ही जर गाईडमध्ये पद्धत पाहिली तर थोडी किचकट आहे. मी तुम्हाला आज सोपी पद्धत सांगणार आहे, गाईडपेक्षाही सोपी, पण यासाठी तुमचे वर्ग पाठ असायला हवेत. कोणते? तुमच्या वर्ग संख्या सर्व पाठ असायला हव्यात. संख्या कसं सांगतो आता बघा, 45 या वर्ग संख्येचा काढा. 45 या त्रिकोणी संख्येचा आपल्याला पाया काढायचा. काय करायचंय? या 45 ची दुप्पट करायची. 45 ची दुप्पट किती? 90. म्हणजे 45 ला 2 ने गुणायचं. आणि आता काय करायचं बघा, या 90 पेक्षा लहान वर्ग संख्या पाहिजे. 90 पेक्षा लहान वर्ग संख्या बघा कोणती आहे. वर्ग संख्या आठवा, जर आठवत नसतील तर मी इथं लिहितो बघा, 1 4 पुढं 9 16 25 36 पुढं 49 पुढं 64, पुढं 81, त्याच्यानंतर 100. बघा बरं आता 90 पेक्षा लहान वर्ग संख्या कोणती आहे? 81. कशाची ती वर्ग संख्या? लहान वर्ग संख्या 81 कशाची आहे? 81 वर्ग संख्या कशाची आहे? 9ची. कशाचं वर्गमूळ आहे? म्हणजे 45 मध्ये 9, बरोबर? पहा मी काय सांगितलंय, 45 मध्ये 9 हा तिचा पाया आहे. 45 या संख्येचा पाया किती आहे? 9. आले लक्षात? परत एकदा सांगतो काय केलं आपण, पुन्हा सांगतो, ठीक आहे. परत बघा, आपल्याला पाया काढायचा आहे 45चा, ठीक आहे. मग 45चा पाया काढायचा, त्याच्यासाठी 45ची दुप्पट करा, म्हणजे याला 2 ने गुणा, किती आलं? 90. आता 90 पेक्षा लहान वर्ग संख्या बघा, काय करायचे? लहान वर्ग संख्या पाहणे, वर्ग संख्या शोधा. ह्याच्यापेक्षा लहान वर्ग संख्या 81, बरोबर आहे. ही वर्ग संख्या आली आणि ही कशाची वर्ग संख्या आहे? 9ची. म्हणून आपल्या 45 या संख्येचा पाया 9 आहे. आले लक्षात? 45 या वर्ग संख्येचा पाया 9 आहे, समजले? चला आता आणखी एक उदाहरण घेऊ आणि मग थांबू. बघा आता आपल्याला पुन्हा एक प्रश्न दिलाय, 55 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? 55 या त्रिकोणी संख्येचा आपल्याला पाया काढायचा आहे, बरोबर आहे. ही त्रिकोणी संख्या आहे, हिचा पाया शोधायचा. आपण सूत्र काय घेतलं? 55चा दुप्पट करा म्हणजे 2 ने गुणा, बरोबर? 55ची दुप्पट, ठीक आहे. दुप्पट केली किती येतं उत्तर? याला 5 ने गुणलं, बेपंचे 10, एकाला आजचा बेपंचे 10 ने 1 11, 110 आलं. आता याच्यापेक्षा लहान वर्ग संख्या घ्या. कोणती लहान वर्ग संख्या आहे 55 पेक्षा? 110 पेक्षा आहे बघा इथे, कारण 11चा वर्ग घेतला तर 121 होईल, ती मोठी होईल. मग ही आहे 10, 100 कोणती आहे ती? आणि 100 कशाचा वर्ग आहे? 10चा. म्हणजे 55 या संख्येचा पाया किती येणार आहे? 10. आले लक्षात? 55 या संख्येचा पाया 10 येईल, ठीक आहे. यात आपण दोन घटक समजावून घेतले, त्रिकोणी संख्या कशी काढायची आणि पाया कसा काढायचा. आणखी पायावरच्यासाठी आपण एक भाग करू. आता आजच्या दिवस थांबतोय, ठीक आहे. या घटकात आपण आता थांबू. घटक आणि ट्रिक आवडले असेल तर लाईक करा, ही ट्रिक आपल्या मित्रांनाही कळवा. चला, ओके, गुड डे, बाय.